Hello, hello, hello.
Hello, hello. Hello, mic check. Hello, hello, hello.
Hello.
Mic check.
Hello.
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 Hello, hello, hello.
हे पहा सर्व रसिक प्रेक्षक हो, आपला नियोजित झालेल्या कार्यक्रमानुसार या चिखली बौद्धजन उत्कर्ष मंडळाचे कालकथित शाहीर सिद्धार्थ रामा मोहिते यांना श्रद्धांजलीपर त्यांची दोन गाणी या ठिकाणी या मंडळाचे कलाकार सादर करतायत. मी आपल्याला पहिल्यांदाच एक सूचना करतोय की हे जे कलाकार आहेत त्यांची कोणत्याही प्रकारची रिहर्सल नाही, मात्र तरीही आपल्या या कलाकाराला ज्यानं जलशाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी आंबेडकरी प्रबोधनाचं काम केले. मी एक उल्लेख या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी करतोय की सरकारी नोकरीमध्ये एखादी व्यक्ती रुजू झाल्याच्या नंतर त्याला सामाजिक किंवा धार्मिक काम करण्यापासून थोडेसे निर्बंध येतात. मात्र सिद्धार्थ रामा मोहिते एक असं एक कर्मचारी होता की सरकारी नोकरीमध्ये रुजू झाल्याच्या नंतर 1980 ते 1990 आणि त्यापुढचा काळ ज्यानं गीत गायनाच्या लेखणीतून, स्वतःच्या संगीतातून, मग ती गाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रबोधनात्मक असेल, बुद्ध विचारांची असतील किंवा सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करणारी असतील, ही सर्व प्रकारची गाणी आपल्या लेखणीतून कागदावर घेऊन ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी गायली. बऱ्याच ठिकाणाहून ही गाणी गात असताना त्यांच्यावर दडपण, सरकारी खात्यामार्फत दडपण आले. मात्र आंबेडकरी चळवळीला पुढे नेत असताना कशाच्याही तमा न बाळगता हा जो काही गीत गायनाचा वारसा आहे तो शेवटपर्यंत जतन करून ठेवला. आज ते आपल्यात नाही आहेत, मात्र त्यांच्या आठवणींना उजाला देण्यासाठी मला वाटतं त्यांच्या मृत्यूच्या 15 ते 20 दिवस आधी आमच्या घरामध्ये एक चर्चा झाली होती की शेवटचा कार्यक्रम आपण ह्या जयंती महोत्सवानिमित्त आपण करायचा. मात्र ही जी त्यांची काही जी भविष्यवाणी होती ती नियतीला मान्य नव्हती आणि अतिशय हरवणारी, अतिशय करारी व्यक्तिमत्वाच्या या आमच्या कलाकाराला दिनांक 7 मे रोजी, 7 एप्रिल रोजी नियतीनं जी काय आपली भावना आहे ती दाखवून या संपूर्ण आपल्यातून ते निघून गेले आणि फक्त राहिले आठवणी. आणि त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्यात जी गाणी लिहिली त्या गाण्यांची वही आम्हाला त्या दिवशी, त्याच्यानंतर आम्ही ती मिळवली आणि त्याच्यातून मतितार्थ साधून जी काय तोडकी मोडकी कला त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हे कलाकार सादर करतात ते आपण गोड मानून घ्याल अशी आपणाला एक सर्वांना विनंती करतो. आणि सिद्धार्थ रामा मोहिते यांच्या मृत्यूनंतर त्यांची जी ही लेखणी आहे ती अजरामर करण्यासाठी आमच्या या कलाकाराने जो काही पण घेतला आहे, मी आजच्या बऱ्याचशा तरुण पिढीला जी सोशल मीडियावर ॲक्टिवेट जी तरुण मंडळी आहे त्यांना एक विनंती करतोय की आपल्या सोशल मीडियाचा उपयोग आमच्या या कलाकाराचा संपूर्ण महाराष्ट्रभर त्याची गाणी, ते जरी जिवंत नसले तरी त्यांचे विचार त्यांच्या लेखणीतून जे कागदावर अवतरले ते यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं आपण सर्वांनी काम करूया. तर आजच्या या कार्यक्रमाच्या जयंतीनिमित्त हा एक कार्यक्रमच आपण स्पेशल ठेवला आहे की सिद्धार्थ मोहिते यांना श्रद्धांजलीपर त्यांच्या गाण्यांची भावांजली हा कार्यक्रम आपण सादर करतोय. तर त्यांनी त्यांनी स्वतः लिहिलेलं, त्यांनी धर्मदास मोहिते आणि सिद्धार्थ मोहिते यांनी संयुक्तरित्या लिहिलेलं एक वंदन गीत आपल्यासमोर सादर करत आहे.
हॅलो, सर्वांना शविरी जय भीम. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त सर्व रसिक प्रेक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व या आजच्या या कार्यक्रमानिमित्त आम्ही एक धर्मदास मोहिते लिखित जे वंदन गीत आहे ते आपल्यासमोर सादर करतोय. दीपज्योती फुलांच्या माळा अर्पुनी तना मनाला, जोडूनी दोन्ही कराला, वंदन करू भीमाला, जोडूनी दोन्ही कराला, वंदन करू भीमाला. माला दीपज्योती फुलांच्या माळा अर्पुनी तना मनाला, जोडूनी दोन्ही कराला, वंदन करू भीमाला, जोडूनी दोन्ही कराला, वंदन करू भीमाला.
ज्योती फुलांच्या माला अर्पुनी तना मनाला, जोडूनी दोन्ही कराला वंदन करू भीमाला. जोडूनी दोन्ही कराला वंदन
करू भीमाला. या पदकमळाशी या रे स्मित बसोनी,
पदकमळाशी या रे स्मित
बसोनी, मूर्ती ठेवत देऊया रे जीवानी,
मूर्ती ठेवत देऊया रे
जीवानी. दिना दुबळ्यांना पददलितांना धम्म दिला कारणी, अटवूनी गुलामगिरीला क्रांतीच्या या रे शूराला जोडूनी
दोन्ही कराला वंदन करू भीमाला. जोडूनी दोन्ही कराला वंदन
करू भीमाला. दीपज्योती फुलांच्या माळा अर्पुनी तना मनाला जोडूनी
दोन्ही कराला वंदन करू भीमाला. जोडूनी दोन्ही कराला वंदन
करू भीमाला. जो भाग्य विधाता पालन करता मुचा,
भाग्य विधाता पालन करता मुचा,
जो हितकारणी तरला या देशाचा,
हितकारणी तरला या देशाचा,
काल तो ठरला मनुस्मृतीचा, तरला तारक अमुचा, युगारीले जुल्म रूढीला, संविधान दिले देशाला जोडूनी
दोन्ही कराला वंदन करू भीमाला. जोडूनी दोन्ही कराला वंदन
करू भीमाला. दीपज्योती फुलांच्या माळा अर्पुनी तना मनाला जोडून
दोन्ही कराला वंदन करू भीमाला, जोडून दोन्ही कराला वंदन करू
भीमाला. जो दिन दुबल्याना दावित आला वाट,
दिन दुबळ्याना दाविदाला वाट,
जो कालित सुटला वाटावळणे घाट,
कालीत सुटला वाटावळणे
घाट. बंधू मोहिते जपविरता भीमज्ञानाची भेट, तयाच्या परिश्रमाला भारतच्या यार वीराला
जोडून दोन्ही कराला वंदन करू भीमाला, जोडून दोन्ही कराला वंदन करू
आला. दीपज्योती फुलांच्या माळा अर्पुनी तना मनाला, जोडूनी दोन्ही कराला वंदन करू भीमाला, जोडूनी दोन्ही कराला वंदन करू भीमाला.
हॅलो हॅलो. यानंतर सिद्धार्थ मोहिते यांच्या निधनानंतर एक श्रद्धांजली गीत धर्मदास मोहिते यांनी लिहिलं आहे त्यांच्यासाठी, ते गीत आपल्या समोर सादर करतात हे कलाकार.
हॅलो, इथं सर्वप्रथम मला वाटतं आपल्या मंडळाचे माजी अध्यक्ष यांनी मला वाटतं एक 2-3 कडव्यामध्ये कालगतीत सिद्धार्थ रामा मोहिते यांच्या जीवनाला एक श्रद्धांजली कडवी अशी लिहिली होती. मी ती आपल्यासमोर सादर करतोय. आम्हा लेकरांना शाहिरा घडवलेस तू, आम्हा लेकरांना शाहिरा घडवलेस तू, तुझ्या मधुर वाणीने जनतेस मंत्रमुग्ध केलेस तू. या सर्व क्षणांच्या आठवणीत आठवतोस तू. चिखली जनसेवा जलसा मंडळाच्या पाया घातलास तू, त्याला तुझ्या पहाडी आवाजाने उभारा दिलास तू. आम्ही त्यावर लेखणीचे युद्ध तुझ्या कळस चढवलास तू. कोणत्या कलेचा गुण सांगू या जनतेत, कोणत्या कलेचा गुण सांगू या जनतेत, ढोल ताशाच्या वाद्यात माहीर होतास तू, ढोल ताशाच्या वाद्यात माहीर होतास तू. तुझ्या एका झलकीने प्रतिस्पर्धी होत होता बाजूला, तुझ्या एका झलकीने प्रतिस्पर्धी होत होता बाजूला, तुझ्या मुले शाहिरा होता भीम विचारांचा खजिना, तुझ्या पुढे शाहिरा होता भीम विचारांचा खजिना. आम्ही तरुणाई पूर्ण करू तुझ्या अधुऱ्या स्वप्नांना, आम्ही तरुणाई पूर्ण करू तुझ्या अधुऱ्या स्वप्नांना. हीच आमच्या आजच्या दिवशी मनोज मोहिते यांच्याकडून श्रद्धांजली. हॅलो
हॅलो,
मी तुझ्या गीतांना तेवत ठेवीन, साथ तू देशील का रे सांगना, साथ तू देशील का सांगना, साथ तू देशील का. मी तुझ्या गीतांना तेवत ठेवीन, साथ तू देशील का रे सांगना, साथ तू देशील का. देशील का. काळ जायक होता पळा, पळा गीत सुरांचा नाद निराळा, ती गजबलेली मैफिल आपली पुन्हा एक करशील का रे सांगना, पुन्हा एक करशील का?
गीताला ठेवत ठेवीन साथ तू देशील का? सांगना साथ तू देशील का? सांगना साथ तू
देशील का? मी तुझ्या गीतांना तेवत ठेवीन साथ तू देशील का रे सांगना, साथ तू देशील का रे सांगना, साथ तू देशील का?
तुझ्या गीताला ठेवत ठेवीन साथ तू देशील का? सांगना साथ तू देशील का? सांगना साथ तू देशील
का? लेखनी हाती मी घेईन जेव्हा, तेव्हा कधी तरी गीत गाईन तेव्हा, तेव्हा ते गीत गाताना कलाकारातून सूर तू देशील का रे सांगना, सूर तू देशील का रे सांगना, सूर तू देशील का?
मी तुझ्या गीताला ठेवत ठेवीन साथ तू देशील का? सांगना साथ तू देशील का? सांगना साथ तू
देशील का? मी तुझ्या गीतांना तेवत ठेवीन साथ तू देशील का रे सांगना, साथ तू देशील का रे सांगना, साथ तू देशील का?
तुझ्या गीताला ठेवत ठेवीन साथ तू देशील का? सांगना साथ तू देशील का? सांगना साथ तू देशील
का? जनसेवा दल जनसेवा मंडल सारे आपले,
जनसेवा मंडळ सारे
आपले बंधू मोहिते श्रद्धांजली वाहतो सगळे,
मोहिते श्रद्धांजली वाहतो
वाहतो या श्रद्धांजलीला भाऊ माझ्या समजून घेशील का रे सांगना, समजून घेशील का? ते सांग ना, समजून घेशील का?
तुझ्या गीताला
मी तुझ्या गीताना देवत देवीन साथ तू देशील का? ते सांग ना, साथ तू देशील का? ते सांग ना, साथ तू देशील का?
आवाज बसलाय, आवाज अगोदरच बसलाय.
धन्यवाद. आपण सर्व कलाकारांनी सिद्धार्थ रामा मोहिते यांना एक श्रद्धांजलीपर दोन गाणी या ठिकाणी सादर केली. मी या मंडळाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आणि उपस्थित सन्माननीय बंधूंनो, 1970, 75, 80च्या दशकामध्ये शंकरराव मोहिते, शांताराम मोहिते अशी मातब्बर मंडळी या जलशाच्या माध्यमातून या चिखली बौद्धजन उत्कर्ष मंडळानं या दशकोशीतील रसिक प्रेक्षकांना दिली. आणि त्याचबरोबर या सर्व मंडळीमध्ये
पुढे आलाय.